नाशिकच्या सातपूर परिसरात भरदिवसा घडलेल्या अपहरणाच्या प्रयत्नामुळे एकच खळबळ उडाली आहे. सातपूर येथील पपया नर्सरी परिसरात सहा ते सात जणांनी एका तरुणाला जबरदस्तीने गाडीत कोंबण्याचा प्रयत्न केला आणि विशेष म्हणजे या संपूर्ण प्रकाराचा लाईव्ह व्हिडिओ समोर आलेला असून तो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. अपहरणकर्त्यांनी अचानक हल्ला चढवत तरुणाला गाडीत ओढून नेण्याचा प्रयत्न केला, मात्र जीव मुठीत धरून या तरुणाने धैर्य दाखवले आणि अपहरणकर्त्यांच्या तावडीतून पळ काढून थेट सातपूर पोलीस ठाणे गाठले. या प्रकरणी अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मोबाईल शूटिंगमध्ये संपूर्ण प्रकार कैद झाल्याने पोलिसांनी त्या आधारे तपास सुरू केलेला आहे. त्या परिसरातील सी सी टी व्ही फुटेजची तपासणी सुरू असून या घटनेनंतर सातपूर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं असून भरदिवसा झालेल्या अपहरणाच्या प्रयत्नाने कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे.
अरे माग पोलीस.
एन सी एन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.